शुभम होई एवढं.
हे शुभम बोल.
राहुल दादा नमस्कार. आयुष्यात कधी वाटलेलं का मथुरचा वाढदिवस तुम्ही साजरे कराल? कारण अं, हा जो आपला मथुर आहे त्याने तुमचं नाव तर अं, खूप उंचावर अं, टेपवलंय. बोलायचं झालं तर अं, खूप अं, कमी वयात अं, या मथुरने तुम्हाला एक अं, मोठ्या पदावरती बोलता तर नाही येणार, परंतु तुमच्यासाठी खूप अं, मोठं नाव केलंय त्यांनी. अं, जगाच्या बाहेर गेलो तरी हा मथुर राहुलभाई पाटील यांच्या नावाने आपल्याला बघायला बघायला भेटतो. पण तुम्ही मथुरबद्दल काय बोलाल? आज त्याचा वाढदिवस.
सर्वप्रथम सर्व मथुर फॅन फॅमिली आणि अखंड महाराष्ट्राचा प्रेम सर्वांनाच आज अ, खूप आनंदाचा दिवस आहे सगळ्यांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. आणि माझ्या लाडक्या मथुरला आम्ही कोणत्याही प्रकारचा अ, जल्लोष न करता जेवढी फॅन फॅमिली आहे, आमचा कुटुंब आहे, तुमच्यासारखे मित्र आहेत, सगळे एकत्र येऊन आपण छोटासा वाढदिवस साजरा केला. आणि मथुरच्या वाढदिवसानिमित्ताने मी मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. माझं आयुष्य त्याला लागो हीच आई एकवीरेला मी प्रार्थना करतो. आणि आज अ, कोणत्याही प्रकारचा मी अ, बाईट नाही देणार. शुभम जे पण आहे ते मथुरबद्दल चार शब्द माझ्यातर्फे बोलणार. आणि मथुरबद्दल बोलणं म्हणजे बोलणं तेवढं कमीच आहे, कारण की एक कुटुंबाप्रमाणे माझ्या फॅमिलीप्रमाणे आज माझा जीव आहे.
अ,
याच्या पलीकडं जसा शुभम आहे माझ्यासाठी, गौरव आहे, तसे तुम्ही सर्व आहेत. तर त्याच्या पलीकडं मी जास्ती काही बोलणार नाही. जे काही अ, सर्वांना फोटो काढायचे असतील या कोणत्याही प्रकारची बाईट लागेल, शुभम माझा छोटा भाऊ आहे, शुभम तुम्हाला बाईट देईल. आणि काही प्रश्न असतील शुभमकडे विचारायचे तुम्ही, त्यांचा उत्तर चांगल्या प्रकारे शुभम देईल तुम्हाला. आणि मथुरला पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि तुम्ही सगळे इथे अ, न आमंत्रण करता इथे आले, तुमचे सगळ्यांचे मी हात जोडून आभार व्यक्त करतो. आणि या महाराष्ट्राची जगभराची जी जनता आहे, आमचा कुटुंब आहे, त्यांना सुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण की सकाळपासनं रात्रपासनं अ, रात्री बारा वाजण्यापासनं तर चार वाजल्यापर्यंत साडेतीन वाजेपर्यंत फोन चालू होते. सकाळी सहा वाजल्यापासनं आतापर्यंत फोन चालूच आहे. फोन वाजतोय आता पण, हे बघा याच्यामध्ये फोन चालूच आहे अजून. तर सर्वांना सर्वांचे आभार व्यक्त करतो. ज्यांचे फोन अ, उचलायला भेटले त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या, मथुरपर्यंत पोहोचल्या. जे काही असेल आता शुभमची संपर्क.
दादा एक प्रश्न. तुम्ही मागच्या बाईटमध्ये म्हटलं होतं सॉस म्हणजे मथुर, आणि आज सुद्धा तुम्ही पहिले दर्शन मथुरचा घेता, मग पुढच्या सुरुवातीला लागता, काय बोलाल दादा?
हे इथे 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 हम्म. अ, अ, काय असतं माहिती आहे का भाऊ, मथुर तर माझा जीव आहे. अ, तसा माझे दोन राजवीर रणवीर दिसले, तसा माझा शुभम आहे, गौरव आहे, माझी फॅमिली आहे, अ, तसाच मथुर माझ्यासाठी आहे ना भाऊ. मी काय माझ्याकडे बोलायला काहीच नाही मथुरबद्दल, कारण की माझा देव आहे तो, याच्या पलीकडे काहीच बोलत नाही.
नक्की.
Thank you, तुम्ही सगळे अ, मान सन्मान ठेवला, इथे इथपर्यंत आले, शुभेच्छा दिल्या आणि आज बड्डे एन्जॉय केल्यानंतर शु अ, शुभमला पकडा, काय तुम्हाला पार्टी लागेल ती तुम्हाला पार्टी मिळेल इथे.
नक्की.
शुभम दादा, अं, संपूर्ण महाराष्ट्रातनं मथुरला म्हणजे भरभरून अशा शुभेच्छा येतात.
अल्लाह.
काय अं,